तिथून वाड्या वस्त्यांची व्यवस्था पूर्ण अशीच आहे विस्कळीत. त्या लोकांना येणं जाण्याचा रस्ता नाही, गाडी चव नाही. आता बघा तुम्ही रस्त्याने आले तर पूर्ण कच्चा रस्ता आहे.
बरं.
तेव्हा ही रस्त्याची सगळी व्यवस्था व्हावा अशा उमेदवारांनी थोडीशी काळजी घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
मला एक सांगा.
बरं, आता अनेक उमेदवार आहेत तिथं आता समजा रिंगणामध्ये आहेत, जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहेत, पंचायत समितीसाठी आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तर जिल्हा परिषदेसाठी उमेदवार जो आहे तुम्हाला माहिती आहे का कोण उभं आहे काय?
बरोबर बरोबर. उमेदवार नाही, मला नाही सांगता येत.
बरं, आता देवराम लांडे त्यांच्या सुनबाई माईताई लांडे, तिकडं सुनीताताई बोराडे आहेत, अजून महिला या ठिकाणी उभ्या आहेत याच्यामध्ये झेडपीसाठी इच्छुक आहेत.
माहिती आहेत, माहिती आहे. बरोबर बरोबर बरोबर.
तर मग एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, कामाचा चेहरा कोणता आहे, काय सांगाल?
आता कामाचा चेहरा बघा, आता आपले लांडे साहेब होते, त्यांचा पण इकडे येणं जाणं आहे व्यवस्थित आहे इथं.
हां हां.
बरं.
बघते ते व्यवस्थित जाऊन येऊन त्यांना माहिती वाड्या व्यवस्थित त्यांनी पाहिलेली, तर त्यांच्या पातळीवर थोडी कामाची तर व्यवस्था होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हं. बरं.
म्हणजे इकडून त्यांचं येणं जाणं, तुमच्या कुठल्या कार्यक्रमाला ते हजर असतात आणि त्यांना थोडीशी काळजी पण आहे इकडली.
बरं बरं बरं. बरं
पण कसं आता त्यांच्या सत्याभाव हे कसं काय काय मोठं हे कामकाज होत नाहीत ना, ती झाली पाहिजे अशी आपण अपेक्षा करतो, बाकी काय.
बरं.
बरं, मग आता पसंती कोणाला असेल? सुनीताताई बोराडे आहेत, मग त्यांना पसंती असणार आहे की इकडं माईताई लांडे पण आहेत, मग नक्की कोणाला पसंती काय सांगाल?
पण आता बघा, आता दोन्ही माणसं आता आपण खूप फक्त लांडे साहेबांना ओळखतो जास्त प्रमाणात, बरोबर.
अच्छा.
आता त्यांची मंडळी असो किंवा हे बोराडे असो, ही मंडळी आता बघितल्यात, पण आता जे परिस्थिती आता आपण बघतोय तेव्हा त्यांच्या मंडळीने थोडंसं कामकाज जास्त फास्ट पळेल असं माझी अपेक्षा आहे.
म्हणजे देवराम लांडे यांच्या
सुनबाई.
हां, त्यांचे फास्ट काम होईल, कारण ते मागं कार्यकर्ते मोठे आहेत, मोठं त्यांच्या मागं हे आहे, त्यांच्यामुळं ते आणि फिरतात ते थोडक्यात सगळ्या वाड्या वस्तीने किंवा नको तिथं ते पोचतात ती माणसं, मग त्यांच्यामुळे ती कामाची त्यांची थोडंसं अपेक्षा आमच्याकडं आहे का करतील ते काम.
सुनबाई.
मला एक सांगा, आता तुम्ही एक मुद्दा मांडला की रस्त्यांची व्यवस्था, दळणवळणाचा प्रश्न आहे, पाण्याची समस्या आहे.
हम्म, हम्म. बरोबर, लय मोठा प्रश्न, पाण्याची मोठी समस्या आहे.
तर मला एक सांगा, तर ह्याच्यावरती उपाययोजना कशा पद्धतीने केली पाहिजे? एक तर आता तुम्ही उच्च शिक्षित आहात, मुंबईला राहतायत सांगतायत, तर कशी उपाययोजना कशा पद्धतीने केली पाहिजे?
बरोबर बरोबर बरोबर.
कारण आता तांबेगाव तर ही वाडी हे जवळपास 7 ते 8 किलोमीटरचं अंतर असू शकतं.
हम्म.
कशी उपाययोजना केली पाहिजे?
हा, त्यांनी पाणी याचा नळ योजना प्रत्येक वाडी वस्त्यांना पोच पाहिजे आपल्याला, घरपोच 2 टाईम पाणी आलेलं पाहिजे.
हं, हं. हं.
आपल्या रस्त्याची व्यवस्था आहे, हे पूर्ण पक्का रस्ता झाला पाहिजे.
हं, हं. बरं.
आता हा बघा इकडून पूर्ण रस्ता नसल्या कारणानं आपल्याला गाडीसुद्धा आणता येत, पावसाळी तर गाडी आम्हाला आणता येत नाही पूर्ण.
हं. बरं.
हे आता गाडी इथं उभी केली, नंतर हे इकडे खालती करावं लागते उभी.
अच्छा, पावसाळ्यामध्ये.
येतच नाही गाडी आपल्याकडे, इकडं पक्काच रस्ता नाही तर येऊ कशी येणार गाडी?
हा कोणत्या ह्याच्यातून रस्ता आहे की अजून झालेलाच नाही आतापर्यंत?
झालेला नाही. हा काय ग्रामपंचायत अंतर्गत त्यांनी केलेला आहे थोडाफार.
अच्छा, अच्छा.
असा वरचा जिल्हा परिषदचा किंवा आपल्या आमदार फंडात हे काय कुठलं बरंच इकडं पडलं नाही अजून.
बरं, बरं. मला एक सांगा, आता तरुणांसाठी हे जे उमेदवार आहेत, तर यांनी काय केलं पाहिजे?
हम्म, हम्म, हम्म.
की आता आपला ग्रामीण भाग आहे, इंडस्ट्रियल एरिया तर नाहीच आहे, परंतु तरुणांसाठी आता बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहेच आहे, आता तुम्ही पाहताय, काय केलं पाहिजे?
बरोबर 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 बरोबर. तरुण मंडळाने जरा विकास कामांसाठी किंवा विकास आपला कशा पद्धतीने होईल यासाठी त्या मार्गे पाहिजे त्यांनी धावायला.
हं, हं.
कारण विकास महत्त्वाचा आहे आजच्या आपल्या काळात. आपण सगळं बघा, आपण मागं राहिलो, आपली पिढी नेहमी संपली, नेहमी आता पुढं आहे, पण ते विकास कामांना जास्त त्यांनी जोर द्यावा.
हं.
मग विकास कामं इथून मागं राहिली मागच, पण इथून पुढं विकसित व्हावा नवीन पिढीला.
बरं.
आपली व्यवस्था सर्व व्यवस्थित असावा. नवीन पिढीला आपले सर्व जोडीदार म्हणा कोणी आपल्याकडे येणे व्यवस्था नसल्यामुळेच लोक येत नाही आपल्याकडं. आणि आणायला आपल्याला लाज वाटते, कशी आणणार तुम्ही घरपोच? रस्ता नाही, काय नाही. अरे काय तुमचं गाव असं एवढं तुम्ही इकडे व्यवस्थित कामाला याच्या धंद्याला, आणि घरी येऊन तुमच्याकडे रोड नाही, काय नाही, काय व्यवस्था आहे तुमच्या गावाची?
मला एक सांगा, तुम्ही लांडे साहेबांबद्दल आता मगाशी एक मुद्दा मांडला की ते कामाचे माणूस आहे किंवा हे करतात.
बरोबर आहेत आहेत.
तर त्यांची सूनबाई माई लांडे ह्या ह्या देखील उच्च शिक्षित आहेत, ह्या देखील तरुण आहेत.
बरोबर.
तर त्या ह्या भागामध्ये लक्ष देतील आणि ही कामं करतील, आपल्याला काय वाटतं?
कधी देतील लक्ष, आम्हाला पण अपेक्षा आहे त्यांच्याकडून, लक्ष देतील ते आमच्याकडं, करतील ते कामं आमच्या, कारण त्यांचा मागं हात असल्यामुळं ते आपण पुढं येऊन की व्यवस्थित कामं करतील असं आमची पण अपेक्षा आहे त्यांच्याकडं.
हं. हं. बरं. मला एक सांगा, आता जुन्नर तालुक्याचा हा पश्चिम भाग आहे.
बरोबर.
तर इकडं इतर पुढारी, आता तुम्ही मुंबईला असतात, परंतु इतर पुढारी देवराम लांडेंपेक्षा इतर पुढारी इकडे ह्या भागात येतात की नाही येत? कसं?
अहो आता बघा, इतर पुढारी फक्त कामापुरते येतात, निवडणुकीच्या कालावधीमध्ये येतात, 2 दिवस येऊन आपल्या निवडणुकीच्या इकडं तिकडं दाखवायचं आणि ते गेल्यानंतर परत पुढारी काय इकडं पूर्ववरती पोच होत नाही.
होय. हं.
त्याच्यामुळं आपली परिस्थिती आतापर्यंत अशीच राहिली.
बरं.
आता बघा, सगळीकडे विकास झाला, तांबेगावचा विकास तुम्ही बघतात, गावापर्यंत तुम्हाला रोड दिसला व्यवस्थित, वाड्या वस्ती आजपर्यंत अशाच पडलेल्या आहेत.
बरं.
तेव्हा देवराम लांडे जरी साहेब असले तरी ते आमच्याकडं कार्य म्हणा, लगीन कार्याला सर्व म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्तानं पार घरपोच सेवा असते त्यांची.
हं. अच्छा, वैयक्तिक जरी असेल तरी ते येतात.
तरी येतात, वैयक्तिक असले तरी आमच्याकडे येतात.
बरं.
आमच्या लग्नाला इथं पार तिकडं बघा, तिथं गाडी जात नव्हती, तरी इकून त्यांनी गाडी आहे ना ह्या वावरांमधून गाडी आपल्याकडे आणली होती.
हो, हो, हो. हं. हं, हं. बरं.
आणि तिथं आपल्यापाशी हजर लावून काय असं शुभ आशीर्वाद त्यांनी ती अपेक्षा केला रोडच्या आम्ही कामांचे हे त्यांच्याकडे सांगितलं, पण म्हटलं आपण असलो सगळे आपण करू सांगू असे बोलले.
बरं.
पण आता सत्तेच्या अभावी थोडा कार्यक्रम इकडे तिकडे होतोय, काय करायचं?
बरोबर. मला एक सांगा, आता वाढदिवसाच्या निमित्ताने जी घटना घडली होती पहा, तुम्हाला तर मला एक सांगा, जो अपघात घडला याच्या पाठीमागं काही राजकारण घडलं का काय झालं?
हा ते पाठीमागं
काय सांगाल तुम्ही?
तर ते काय आता आपण इथं नव्हतं, मग काय सांगता येणार नाही त्यांच्याकडून कसं झालं, राजकारण घडलं का त्यांच्या मागं, पण माणूस चांगला आहे, तो त्या पद्धतीचा माणूस नाही.
बरं. अच्छा. नाही. अच्छा.
ते झालं असेल चुकून त्या गोष्टी, समजा ड्रायव्हर कोण म्हणा काय त्यांच्या गलतीनं थोडंसं झालं असेल, का देवराम साहेबांची ती गलती नाही, तेव्हा त्यांना दोषी धरणं चुकीचं आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. मला एक सांगा, आता पश्चिम भागातलं जे राजकारण आहे, म्हणजे जे पुढारी आहेत, हे वैयक्तिकरित्या जे राजकारण करतात, तर हे तुम्हाला योग्य वाटतं का?
बरोबर.
वैयक्तिकरित्या राजकारण तसं पाहिलं तर नाही केलं पाहिजे.
हं.
सार्वजनिक कार्यक्षेत्रात माणूस असल्यानंतर सगळं बघितलं पाहिजे त्यांनी.
बरं.
वैयक्तिक समजा आपलं गाव, मी गावाचा त्या, पण दुसरी गावं आपल्या अपेक्षा ठेवून आहेत, त्यांची पण आपण कामं केली पाहिजे. त्यानुसार तुमची पुढचं धोरणानं तुम्ही पुढची अपेक्षा करू शकता. बरोबर?
बरोबर, बरोबर.
तुम्ही जर तुमच्या आता तुम्हाला केलं, तुमच्या गावाचाच विकास केला आणि दुसरी गावाने तुम्हाला दिले, त्यांना तुम्ही काय बघितलं नाही तर ते विचित्र काम आहे.
बरोबर.
त्यांची अपेक्षा तशीच राहून जाणार तुमच्याकडून. तेव्हा त्यांनी त्या त्या पण केल्या पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
बरं. मला एक सांगा, आता ह्या निवडणुकीमध्ये तालुक्याचा हा पश्चिम भाग हा मोठ्या प्रमाणात म्हणजे अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती हा सगळं म्हणजे याच्यामध्येच आहे.
जाती जमातीमध्ये मोडतो, बरोबर. हम्म, हम्म.
तर आपल्या भागामध्ये म्हणावा तसा विकास हा तालुका पातळीवरून व्हायला पाहिजे होता, परंतु तो झालेला नाही. आता बरोबर आहे.
नाही होत.
तर याच्यावरती काय केलं पाहिजे?
झाड तरी
आमदारांनी ह्या भागामध्ये काय केलं पाहिजे?
तसं जर पाहिलं तर आमदार साहेबांनी ह्या भागात आहे ना, प्रत्येक गावोगाव जाऊन त्या गावामध्ये कुठं विकासाची कामं पाठीमागं राहिली आहेत, कुठं.
हं. हं.